शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्व शेतकऱ्यांचे खरीपाचे पिकं मस्तपैकी उगून वगैरे आलेले असेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं भुईमुग पीक पण आहे, पाठीमागं सोयाबीन पण आहे आणि त्या तिकडे मका पण वगैरे आहे. सर्व शेतकऱ्यांचे पिकं एकदम अतिशय चांगल्या स्टेजमध्ये आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढची जी काही स्टेज वगैरे असणार आहे, ह्या स्टेजमध्ये आपल्याला जास्त करून जे काही पिकं वगैरे असतात त्या पिकांवरती आळीचा त्यामध्ये जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसून येत असतो आणि ह्या आळीमुळे आपल्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर ह्या आळ्यांना नियंत्रण ठेवण्यासाठी एक खास प्रोडक्ट असणार आहे, त्याच प्रोडक्टबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि निश्चित शेतकरी मित्रांनो, अतिशय कमी पैशामध्ये तुमच्या पिकामध्ये येणाऱ्या ज्या काही विविध प्रकारच्या आळ्या असणार आहे त्या आळ्यांना नियंत्रण ठेवण्याचं काम हे जे प्रोडक्ट करणार आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे की राफेल. ह्या प्रोडक्टमध्ये शेतकरी मित्रांनो क्लोरेंट्रॅन्युपॉल 18.5% SC स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे त्यामध्ये katra fertilizer अँड केमिकल्स कंपनीचं नामांकित असलेलं त्यामध्ये उत्पादन आहे. मार्केटमध्ये जे काही विविध येणाऱ्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत त्याच कंपन्यांसारखी गुणवत्ता आपल्याला राफेलमध्ये पाहायला मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष बाब म्हणजे की ज्या काही मार्केटमधल्या नामांकित कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या किमतीच्या तुलनेमध्ये जे काही राफेल आहे ते आपल्याला अतिशय म्हणजे जवळजवळ निम्म्या किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जे काही तुमचं पिकं असेल त्यामध्ये सर्वच पिकं असेल, त्यामध्ये भुईमुग असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा इतर भाजीपाला पिकं असेल, फळबाग असेल, अशा सर्वच पिकांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता अळी नियंत्रणासाठी. अळीचं नियंत्रण करत असताना त्यामध्ये उंट अळी असेल, केसाळ अळी असेल किंवा लष्करी अळी असेल किंवा त्यामध्ये अमेरिकन अळी असेल किंवा त्यामध्ये बोंड अळी असेल, अशा सर्वच प्रकारच्या अळ्यांना नियंत्रण ठेवण्याचं काम हे त्यामध्ये राफेल करत असतं. नवीन तंत्रज्ञानावरती आधारित असेल हे त्यामध्ये प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे याची फवारणी केल्यानंतर तात्काळ आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतात आणि लवकरात लवकर जी काही आळी आहे ही त्यामध्ये कंट्रोलमध्ये येतेच, पण जास्त दिवसापर्यंत आपल्याला याचे रिझल्ट त्यामध्ये आपल्या पिकामध्ये पाहायला मिळत असतात. तर अशा वेळेस तुमच्या सुद्धा पिकांमध्ये अळींचा जर प्रादुर्भाव झालेला असेल, कोणतंही पीक असू द्या, सर्वच पिकांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. एक एकरसाठी 60 ml याप्रमाणे आपल्याला वापर करणं त्यामध्ये गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही सर्व प्रकारचे कीटकनाशक असेल, इतर बाकीचे जे काही PGRs वगैरे असेल, अशा सर्व प्रकारच्या औषधांसोबत तुम्ही मिक्स वगैरे करू शकता, काही त्यामध्ये प्रॉब्लेम वगैरे नाही. हे जे काही औषधाची पॅकिंग आहे शेतकरी मित्रांनो, 30 ml, 60 ml, 150 ml आणि 300 ml मध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. पण खास करून आपल्या शेतकऱ्यांसाठी 300 mlच्या पॅकिंगवरती एक त्यामध्ये ऑफर असणार आहे आणि भव्य त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही 300 mlचं जर राफेल जर खरेदी केलं तर याच्यासोबत एक फ्रूट इन्हान्सर त्यामध्ये आपल्याला अगदी 5 ग्रॅमचं फ्री त्यामध्ये पाहायला मिळणार आहे. फ्रूट इन्हान्सर जे काही असर आहे एक एकरसाठी 5 ग्रॅम आपल्याला वापरणं गरजेचं आहे. याच्यामुळे आपल्या पिकाची जी काही फळांची गुणवत्ता आहे ही त्या ठिकाणी वाढायला मदत होत असते, फळाची साईज वाढली जाते, फळाला आकर्षक रंग येतो, चकाकी येते, त्याच्यानंतर यातला जो काही असणारा गोडवा आहे हा देखील या ठिकाणी वाढला जातो. तर अशा वेळेस तुम्हाला हे फ्रीमध्ये मिळणार आहे 300 mlच्या पॅकिंगवरती. शेतकरी मित्रांनो, आता नेमकी हे मागवायचं कसं? तुम्ही अगदी घर बसल्या त्यामध्ये मागवू शकता, कुठेही जाण्याची गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जायचं आहे, www.Kisan4u ह्या वेबसाईटवरून तुम्ही सहजपणे ऑर्डर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअर असेल किंवा ॲपल स्टोअर असेल, अशा दोन्हीवरती Kisan4u app हा जर तुम्ही डाउनलोड केला तिथून सुद्धा हे प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, चांगली धमाकेदार ऑफर आहे आणि कमी किमतीमध्ये डबल आपल्या या ठिकाणी फायदा होत आहे. तर ह्या ऑफरचा नक्की त्यामध्ये तुम्ही लाभ घ्या आणि तुमच्या ज्या काही पिकांमध्ये येणाऱ्या आळ्यांचा बंदोबस्त राफेलच्या मदतीने नक्की ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.